नमस्कार, S M twenty four live न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. पाहत रहा पुढील घडामोडी.
डोरली येथील मुलांना पाण्यातून विषबाधा. मौजे डोरली तालुका हदगाव येथील गोपालवाडी वार्डामध्ये पाणी पुरवठा होत असलेल्या पाईपलाईन गावामधील गटार नालीमध्ये फुललेली असल्याने गावातील नालीद्वारे जात असलेली घाण पाणी पिण्याच्या पाईपमध्ये जाऊन गोपाळवाडी वाडामध्ये पाणी पुरवठा होत आहे. दिनांक दोन एप्रिल रोजी सकाळी आठ ते नऊच्या दरम्यान पाणी पुरवठा झाला असल्याने सात ते अकरा वयोगटातील मुला मुलींना एक वाजताच्या दरम्यान वीज बाधा झाल्या असल्याने संडास उलटीची लागण झाल्याने एकूण अकरा मुला मुलींच्या पालकांनी हदगाव येथे उपचाराकरिता तीन वाजता आणण्यात आली. त्यामध्ये सात रुग्ण उपजिल्हा रुग्णालयात हदगाव येथे उपचारासाठी आणण्यात आले. त्यामध्ये गणेश सूर्यवंशी, अंकुश गायकवाड, अश्विनी सिरसाट, अश्विनी कवके, पूनम बामणे, सविता गायकवाड, नागेश गायकवाड व इतर रुग्ण उपचार घेत आहेत. डॉक्टर प्रदीप स्वामी सर्व स्टाफच्या सांगण्यानुसार सध्या स्थिती धोक्याच्या बाहेर आहे, पण दोन दिवस उपचारासाठी ठेवण्यात येईल असे सांगितले. पाणी पुरवठा नियोजन करणारे संबंधित यांना पाईपलाईन फुटल्याची माहिती असताना देखील याकडे दुर्लक्ष केल्याने ही घटना घडली असल्याची गावातील लोकांकडून सांगण्यात आली. यावेळी रुग्णालयात रुग्णांच्या भेटीसाठी लहुजी टायगर फोर्सचे संस्थापक अध्यक्ष माननीय व्ही मा शिरसाट साहेब, लोकस्वराज्य आंदोलनाचे मराठवाडा संघटक संजय भाऊ खानजोडे व सामाजिक कार्यकर्ते के डी पवार यांनी रुग्णालयात रुग्णांची व नातेवाईकांची भेट घेतली व रुग्णांच्या प्रकृतीची डॉक्टरांकडे विचारपूस केली.
अं, सर, डोरली या गावातून आपल्या इकडं अं, किती पेशंट आले?
डोरली या गावातून जवळपास एक आठ दहा ते बारा पेशंट आले आहेत.
ते
सगळ्या सगळ्यांना लागण ही संडास उलटीची आहे आणि हे बहुता संडास उलटीची लागण बहुता दूषित दूषित पाणी किंवा दूषित अन्नामुळे होण्याची शक्यता राहते.
बर
पण पेशंटच्या नातेवाईकांनी सांगितल्याप्रमाणे एक दूषित पाणी पुरवठा त्यांना झाल्यामुळं आणि ते दूषित पाणी पिल्यामुळं त्यांना हा आजार झालेला आहे. त्याच्यामुळं काल जवळपास पाच ते सहा लोक आले आणि आज एक पाच ते सहा लोक इथं भरती झालेली आहेत.
बरं आज बर आज परिस्थिती कशी आहे सर पेशंटची?
त्या पेशंटची परिस्थिती सध्या आटोक्यात आहे. सध्या कोणाला धोका उद्भवण्याची संभावना नाही आहे सध्या, पण उपचार चालू आहेत. माझ्या मते संध्याकाळी किंवा उद्या सकाळपर्यंत चांगले तंदुरुस्त होतील अशी आशा आहे. फक्त एका पेशंटचं थोडंसं बी पी कमी आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर उपचार चालू आहेत.
मी हिमा सिरसाट, लहुजी टायगर फोर्स संस्थापक अध्यक्ष या नात्याने मी सांगू इच्छितो की माझं मूळचं गाव डोरली इथे आहे. परंतु आमच्या गावामध्ये सकाळी सकाळी मला एक कॉल आला की आमच्या गावामध्ये की दहा बारा संडास उलट्याने लहान लेकरं दवाखान्यात ॲडमिट आहे. त्या अनुषंगाने मी तात्काळ दवाखान्यात व्हिजिट दिली आणि प्रत्येक पेशंटला विचारलं, त्यांच्या आईवडिलांची मुलाखत घेतली तर त्यांच्या आईवडिलांनी सांगितलं की हे पा दूषित पाण्यामुळे ग्रामपंचायतचा पाईप हा नाल्यामध्ये कुठेतरी फुटला गेला आणि तो दूषित पाणी आमच्या घरापर्यंत पोहोचलं, त्याच्यामुळे आमची लहान मुलं सर्व संडास उलट्याने बिमार आहेत. आणि या ठिकाणी त्यांची प्रकृती सध्या स्थिर असून एक दोन दिवसात डॉक्टर साहेबांनी आश्वासन दिले की चांगल्या पद्धतीनं होईल.
अ, शासकीय रुग्णालयामध्ये आज अ, एक चर्चा झाली की डोरली या गावातून अ, एक दहा ते अ, बारा मुले मुलांना विषबाधा झाला. विशेषतः म्हणजे हा विषबाधा एकत्रित पूर्ण गावाला नसून एका विशिष्ट वार्डासाठी झालेला आहे. तर आम्ही त्या पालकासंगे नातलंगासंगे समन्वय साधवला असता आज तर ह्या ठिकाणी त्याने असं सांगितलं आहे की गावातील काही दिवसापूर्वी गटर जे पाईपलाईन त्या ग- वार्डामध्ये जाणारा गटर पाय पाईपलाईन वॉटर सप्लायची त्या त्या गटरच्या ठिकाणी फुटली होती आणि त्या गटरमध्ये साचलेली ते घाण पाणी ह्याच्या या पाईपद्वारे म, प्र पाणी काही की याच्या घर पोहोच झाला आणि ते पाणी सकाळी आठ ते नऊ या दरम्यानमध्ये पाणी अ, म, घर पै त्या वार्डामध्ये पोहोचलं. ल- लोकांनी त्या ठिकाणच्या पालकांनी पाणी भरलं आणि ही घटना कालांतराने एक वाजताच्या दरम्यान त्या लेकराला हा संडास उलटीची प्रक्रिया झाली असे या ठिकाणी ते पालकवर्ग सांगत आहेत. आणि त्यामध्येच आ- आज आम्ही डॉक्टर साहेबांची अ, विचारणा केली असता डॉक्टर साहेबांचं तेच म्हणणं आहे की विशेष करून अन्नापेक्षाही अ, पाण्यातून विषबाधा झाला असं त्या ठिकाणी ते सांगत आहे. तर ह्याकडे विनंती माझी एकच राहील अ, की आपल्याही अ, मीडियाद्वारे प्रशासनाला सांगू इच्छ इच्छितो की ह्याकडे गांभीर्याने लक्ष देऊन ह्या पाणी पुरवठ्याच्या संदर्भामध्ये किंवा या गावातील सर्व या घडामोडीच्या संदर्भामध्ये जे काही संबंधित असतील त्याच्यावर योग्य ती कार्यवाही करावी, जेणेकरून असाच परिणाम याच्याकडे दुर्लक्षित होऊन गावाला हानी पोहोचल, हे कुठंतरी ह्याला आळा बसेल, अशा पद्धतीने त्याच्यावर कारवाई करावी अशी मी या ठिकाणी अपेक्षा ठेवतो.
S M twenty four live news पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.